हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
आज आपण बनवतोय ओल्या नारळाची किंवा ओल्या खोबऱ्याची बर्फी. तर अशा पद्धतीने खोबरे मी धुवून घेतलेत आणि त्याचे छोटे काप करून मिक्सरमध्ये ते फिरवून घेतले. थोडं जाडसर ठेवायचं आहे. एका कढाईमध्ये दोन ते तीन टेबल स्पून तूप घालायचे. तूप हे साजूक तूप वापरायचं आहे. त्यानंतर तूप मेल्ट झालं की यामध्ये आपण जो ओल्या नारळाचा किस करून घेतलेला आहे तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कचकच लागणार नाही, व्यवस्थित शिजेल आणि तुपाचा जो सुगंध आहे तो ह्या बर्फीमध्ये किंवा या किसमध्ये छानपैकी उतरेल. तर इथे मी एक वाटी खोबरं घालते, त्यानंतर एक वाटी साखर वापरते. तुम्ही फक्त गूळ वापरला दोन वाटी तरी चालेल किंवा दोन वाटी साखर वापरली तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने गूळ आणि साखर व्यवस्थित विरघळेपर्यंत किंवा व्यवस्थित ही एकजीव होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच घ्यायचं आहे. ही संपूर्ण प्रोसेस आपल्याला गॅसचा लो फ्लेम ठेवून करायची आहे. हाय फ्लेमवरती ही किस जो आहे तो जळू शकतो, लागू शकतो. तर आता ह्यामध्ये मी खव्याचा वापर केलेला आहे किंवा मावा देखील वापरला तरी देखील चालणार आहे. तर इथे मी एक दीड वाटी मावा वापरला आहे. आता हे व्यवस्थित मेल्ट झालेलं दिसतंय. आता एका टीनला मी तूप लावून घेते. तूप हे व्यवस्थित लावायचं आहे, जेणेकरून आपली जी बर्फी आहे ती व्यवस्थित मोल्ड आउट होईल. तर जे आपण मिश्रण बनवलं आहे ते यामध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित सेट झाल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते अर्धा तास असंच फॅनखाली किंवा रूम टेम्परेचरला ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावरती हलक्याशा सुरीने त्याला काप देऊन घ्यायचा आहे आणि हे मिश्रण परत तुम्ही रूम टेम्परेचरला ठेवा किंवा एक ते दोन तास फ्रीजमध्ये देखील ठेवलं तरी देखील चालणार आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यावरती टाकायचे आहेत आणि ही व्यवस्थित झालेली आपली जी बर्फी आहे ती सर्व करायची आहे. एकदम सुंदर लागते टेस्टला. तुम्ही हवं असल्यास मिक्सरमध्ये ग्राइंड करून न घेता किसून देखील घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा.